महाराष्ट्र TV9 news, संकल्प सर्वसामान्यांच्या हिताचा.
तरुणीला लग्नाचं वचन देऊन तिच्याबरोबर शारीरिक संबंध ठेवून त्यानंतर लग्नास नकार देण्याचा प्रकार समोर आलाय. या प्रकरणी स्वारगेट पोलिसांनी तरुणावर बलात्काराचा गुन्हा दाखल केलाय. याबाबत एका 25 वर्षाच्या तरुणीनं स्वारगेट पोलिसांकडे फिर्याद दिली आहे. त्यावरून पोलिसांनी कृष्णा एकंडे याच्यावर गुन्हा दाखल केलाय. हा प्रकार 25 जानेवारी ते 16 ऑगस्ट 2025 दरम्यान घडलाय. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार पीडित तरुणी आणि आरोपी कृष्णा एकंडे यांची ओळख होती. आरोपीने या तरुणीला लग्नाचं वचन दिलं, तिच्याशी शारीरिक संबंध ठेवले. तरुणीने त्याला लग्नाबाबत विचारल्यावर त्यानं उडवाउडवीची उत्तरं दिली. तिने लग्नाचा आग्रह धरल्यावर तिला शिवीगाळ करून हातानं मारहाण करून लग्नास नकार दिला. पोलीस उपनिरीक्षक शिरसाट तपास करतायत.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र TV9 news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.